हिंदी राष्ट्राची भाषा का फक्त राजभाषा? सध्या हिंदीच्या सक्तीविरुद्ध महाराष्ट्रातून देखील आवाज उठतो आहे. साऊथच्या स्टेटमध्ये तर याच्या विरुद्ध खूप मोठं आंदोलन उभं राहिलेलं आहे आणि त्याला पाहिजे तसं यशही देखील मिळालेलं आहे. पण महाराष्ट्रात पहिलीपासूनच तिसरी भाषा हिंदी म्हणून पहिले सक्ती केली जात होती. त्याच्यानंतर तिसरी भाषा अनिवार्य न करता विद्यार्थ्यांवर चॉईस देण्यात आलेली होती. मग याच्यामध्ये खूप सारी विधाने येतात की हिंदी ही राष्ट्रभाषा आहे, ती शिकण्यात काय गैर आहे. मग काही लोकांचा आर्ग्युमेंट असतो की अरे हिंदी ही राष्ट्रभाषा नाही आहे, हिंदी ही फक्त राजभाषा आहे. मग नेमका या राष्ट्रभाषा आणि राजभाषामध्ये नेमका फरक काय आहे, ऐतिहासिक पार्श्वभूमी काय याला याच्यासाठी आणि आपल्या घटनेत काय गोष्टी सांगितलेल्या आहेत, या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर विषय असणार आहे हिंदी राष्ट्राची भाषा आहे का ती फक्त आपली राजभाषा आहे, तर याच्याविषयी आपण माहिती जी आहे तर ते घेणार आहोत. बघा, सगळ्यात आधी आपल्याला थोडंसं इतिहासात जावं लागेल. इतिहासात म्हणजे किती, जेव्हा आपल्या देशाला स्वातंत्र्य भेटलं तर त्यावेळी भारत आणि पाकिस्तान असे दोन देश तयार झाले. तर या दोघांना त्यांची त्यांची राष्ट्राची भाषा सिलेक्ट करायची होती. पाकिस्तानमध्ये मोहम्मद अली जिन्नांना उर्दू चांगली येत होती आणि त्यांचं असं मत होतं की उर्दूच ही आमची भाषा असावी. पाहायला गेलं तर पाकिस्तानकडे उर्दूचं संगमही नाही झालेलं आहे, उर्दूचा उगम इकडेच झालेला आहे, तर उर्दूचं तिकडे काही साहित्य पण नव्हतं. तरी पण मोहम्मद अली जिन्ना यांना उर्दू भाषेविषयी प्रेम होतं, म्हणून त्यांनी सांगितलं की पाकिस्तानमध्ये एकच भाषा असणार आहे की जी ऑफिशियली असेल आणि राष्ट्राची भाषा असेल ती म्हणजे उर्दू. मग ज्यावेळी ही उर्दू भाषा तिथं सिलेक्ट केली गेली त्यावेळी भारतामध्ये चालू होतं की भारताने हिंदुस्थानी नावाची एक भाषा होती की जी थोडीशी हिंदी आणि उर्दू यांचं मिक्स होतं, तर ती भाषा ॲज अ ऑफिशियल भाषा, राष्ट्राची भाषा म्हणून सिलेक्ट करावी. परंतु पाकिस्तानने उर्दू केल्यामुळे उर्दू शब्द भाषेत येऊ नये म्हणून त्यांनी काय केलं की एक नवीन भाषा की आपण हिंदी भाषा जी आहे तर त्याला आपण सिलेक्ट करूया. तर असं ठरलं की हिंदी भाषा ही भारतासाठी आपण जे आहे तर ते वापरणार आहोत. तर पाकिस्तानाच्या वाट्याला त्यांची ऑफिशियल भाषा काय झाली, राष्ट्राची भाषा काय झाली, उर्दू झाली. तसं भारताच्याला हिंदी आली. मग ज्यावेळी संविधान सभेत याच्याविषयी चर्चा चालू होती तर त्यावेळी तामिळनाडूमधले नेते उठायचे, ते सांगायचे की आता आम्ही हिंदी कशी शिकायची, इंग्रज जेव्हा आले इंग्रजांनी आम्हाला इंग्लिशची सक्ती केली, आता कुठेतरी आम्ही इंग्लिश शिकलो आहे, आम्हाला आमची तामिळ मातृभाषा येते आणि इंग्लिश येते, परत आम्ही हिंदी शिकायची का, उद्या काही वर्षांनी आणखी कोणती तरी वेगळी भाषा येईल, आम्ही ती भाषा कशी शिकायची. म्हणून साऊथचे जे स्टेट होते त्यांनी विरोध केला की हिंदी भाषेला आपण राष्ट्राची भाषा म्हणून घोषित करू नाही. तर हा संपूर्ण आपल्याला इतिहास बघायला मिळतो. बघा, चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हिंदीला भारताची राजभाषा म्हणून स्वीकारण्यात आले. राजभाषा म्हणजे काय की official language of the state म्हणून त्याला स्वीकारण्यात आलं, परंतु ती राष्ट्राची भाषा म्हणून अजूनही स्वीकारण्यात आलेली नाही. दरवर्षी चौदा सप्टेंबर रोजी राष्ट्रीय हिंदी दिन देखील आपण साजरा करतो, हिंदीचं आपण प्रमोशन करावं याच्यासाठी.
भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद तीनशे त्रेचाळीस नुसार केंद्र सरकारच्या कामकाजासाठी केंद्र सरकार हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषा वापरते. केंद्र सरकार कुठले गॅजेट प्रसिद्ध करतं तर ते दोन भाषेत करतं, एक असतं हिंदी आणि एक असतं इंग्लिश. त्याच पद्धतीने संसदेचं कामकाज असेल तर या सगळ्या कामकाजाच्या गोष्टी कशामध्ये चालत असतात, हिंदी आणि इंग्रजी. फक्त सुप्रीम कोर्ट असं आहे की त्याचं कामकाज फक्त इंग्रजीमध्ये चालतं, ते काही त्यांचं कामकाज हिंदीमध्ये देखील ठेवत नाही. तर हिंदी आणि इंग्रजी ही काय आहे, भारताचे केंद्र सरकार जे आहे त्याचं कामकाज चालवण्यासाठी एक भाषा वापरते. मग याला आपण राष्ट्राची भाषा म्हणायची का? अजूनही उत्तर नाही आपल्याकडे. चला पुढे बघूया. आता भाषिक हक्क आणि जबाबदाऱ्या यांच्याविषयी भारतीय राज्यघटनेत कलम तीनशे पंचेचाळीस मध्ये काय तरतूद आहे बघा. राज्य स्वतःची अधिकृत व कामकाजाची भाषा ठरवू शकतात. म्हणजे जे काही स्टेट्स आहेत, जे काही राज्य सरकारे आहेत, तर त्यांना अधिकार दिलेले की तुम्ही तुमच्या कामकाजासाठी तुमची काही राज्याची भाषा असेल तर ती ठरवू शकतात. पुढे कलम तीनशे एकावन्न नुसार हिंदी भाषेचा प्रचार व प्रसार करण्याची जबाबदारी ही केंद्र सरकारची. कोणाची? केंद्र सरकारची. राज्य सरकारची आहे का? नाही, बिलकुल नाही. तर राज्य सरकारची जबाबदारी नाही आहे की त्यांनी हिंदी भाषेचा प्रचार आणि प्रसार करावा. बघा, नवोदय जवाहर नवोदय विद्यालय याच्या प्रवेश परीक्षेसाठी आपण ऑनलाईन बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली. खूप सारे विद्यार्थी आणि पालकांची मागणी होती, तर त्यांचा आग्रह असतो आपण ही ऑनलाईन पद्धतीची बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे. सात जुलै दोन हजार पंचवीस पासून ही लाईव्ह स्वरूपात बॅच होणार होणार आहे. सकाळी आणि संध्याकाळी अशा दोन्ही वेळी बॅचेस जे आहेत तर ते उपलब्ध असणार आहे. तर तुम्हाला देखील बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही आपलं इग्नाइट अकॅडमीचं ऍप आहे त्या ऍप मधून ही बॅच जॉईन करू शकता. तसेच हा दिलेला नंबर आहे याला देखील कॉल करून तुम्ही अधिक माहिती बॅच विषयी विचारू शकता. बघा आता आपल्या मेन मुद्द्याकडे येऊया. सध्या जर पाहिलं की किती भाषेची किती लोक बोलतात तर हिंदी भाषा ही भारतात सगळ्यात जास्त बोलली जाते. हिंदी भाषा ही त्रेचाळीस पॉईंट तीस टक्के लोक भारतात बोलतात. म्हणजे लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून पाहिलं त्रेपन्न कोटी ही सगळ्यात मोठी, म्हणजे म्हणू शकतो एक मोठा आकडा आहे. जगात कित्येक देश असतील की त्यांची लोकसंख्याच तेवढी नाही आहे. बंगाली भाषा ही आठ टक्के बोलली जाते, ही नऊ पॉईंट तीन कोटी लोक आहेत. जे काही पश्चिम बंगाल आहे आणि बांगलादेशचं बंगाल आहे तर त्या दोघांकडे बंगाली भाषा बोलली जाते. मराठी भाषा ही सहा पॉईंट नव्वद टक्के आठ पॉईंट तीन कोटी लोक जे आहेत तर ते बोलतात. त्याच्यानंतर तेलुगू ही जी भाषा आहे सहा पॉईंट सत्तर टक्के आठ पॉईंट दोन कोटी लोक बोलतात. आणि तामिळचे सहा पॉईंट ऐंशी टक्के म्हणजे सहा पॉईंट नऊ कोटी लोक जे आहेत तर ती भाषा बोलतात. भाषेच्या आधारावर जर पाहिलं तर सगळ्यात जास्त भारतात जे आहे तर ती हिंदी भाषा बोलली जाते. मग हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा आहे का? अजूनही उत्तर नाही. पुढे बघूया. बघा हिंदीचे संविधानिक स्थान काय, हिंदीचं आपल्या संविधानात स्थान काय? बघा आपल्या भारतीय राज्यघटनेची आठव्या सूचीमध्ये काय दिलेले आहेत, अधिकृत भाषाविषयी माहिती दिलेली, ऑफिशियल लँग्वेजेस विषयी माहिती दिलेली. बघा सध्याच्या स्थितीला भारताच्या या भागात जवळपास बावीस अधिकृत भाषा ज्या आहेत तर ते बघायला मिळते. भारतातील त्रेचाळीस टक्के लोकांची हिंदी ही पहिली भाषा आहे आणि सेकंड लँग्वेज म्हणून जर पाहिलं तर खूप साऱ्या लोकांना ती येतेच.
शिक्षण आणि हिंदी दोन हजार एकोणावीसच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात शाळांमध्ये तीन भाषा शिकवण्याचं मान्य करण्यात आलं. याच्या आधी पण त्रिभाषा सूत्र होतं, परंतु ते आता पहिलीपासूनच लागू करावं तर असं होतं. त्याच्यामध्ये एकोणीसशे पन्नास मध्ये संविधान लागू झाल्यानंतर पंधरा वर्षांनी म्हणजेच एकोणीसशे पासष्ट मध्ये इंग्रजीचा वापर बंद करण्याचा प्रस्ताव होता, परंतु विरोधामुळे इंग्रजीचा वापर जो आहे तर तो चालू ठेवला. संविधान तयार झालं त्याच्यानंतर असं ठरलं की कामकाजाची भाषा आपण हिंदी वापरायची आणि प्लस इंग्लिश वापरायची. इंग्लिशचा वापर आपण हळूहळू कमी करायचा आणि इंग्लिश पंधरा वर्षांनी बंद करायचे. पण साऊथचे जे स्टेट असतील, बाकीचे काही भाषिक राज्य असतील, त्यांनी सांगितलं की नाही इंग्रजी राहू द्या, कारण की अजूनही आम्हाला हिंदी जे आहे तर ती व्यवस्थित पद्धतीने कळतच नाही. भारतीय राज्यघटनेची आठवी अनुसूची पाहिली तर एकोणीसशे पन्नास मध्ये ज्यावेळी संविधान स्वीकारण्यात आलं तर त्यावेळी या सगळ्या ज्या भाषा होत्या तर त्या अधिकृत भाषा होत्या. त्याच्यामध्ये आसामी, बंगाली, गुजराती, हिंदी पण एक भाषा होती बघा, कन्नड, काश्मीरी, मल्याळम, उर्दू, तेलुगू, तामिळ, संस्कृत, पंजाबी, उडिया आणि मराठी. तर या सगळ्या भाषा आणि यांच्यामध्ये हिंदी भाषा जी आहे तर ते आपल्याला बघायला मिळते. म्हणजे हिंदी भाषेचा उल्लेख कुठेही संविधानात असा केलेला नाही की ती राष्ट्रभाषा आहे. आतापर्यंत आपण जे काही पाहिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला हेच दिसत आहे की हिंदी ही काय आहे, भारताची ऑफिशियल लँग्वेज आहे, ज्या ज्यांना बाकीच्या भाषांबरोबरच स्थान आहे. फक्त केंद्र सरकार त्यांचं कामकाज चालवण्यासाठी हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषेचा वापर करते. बघा, भारतीय राज्यघटनेतील जी आठवी अनुसूची आहे त्या आठवी अनुसूची ही भाग सतरा मध्ये आहे. भाग सतरा मधील तीनशे त्रेचाळीस ते तीनशे एक्कावन्न यामध्ये भाषेच्या व्यवस्थापनाविषयी जी आहे तर ती माहिती दिलेली आहे. मूळ जी राज्यघटना होती तर त्याच्यामध्ये फक्त चौदा अधिकृत भाषा होत्या. त्याच्यानंतर काही घटना दुरुस्तीने या भाषा आणल्या, जसं की एकविसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे सदुसष्ट सिंधी भाषेचा समावेश झाला. एकाहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव कोकणी, मणिपुरी, नेपाळी यांचा समावेश झाला. आणि ब्याण्णवी घटना दुरुस्ती अंतर्गत बोडो, डोंगरी, मैथिली, संताली. तर आता ही संख्या किती झालेली तर ही बावीस वर आलेली आहे. म्हणजे या सगळ्या घटना दुरुस्ती अंतर्गत या वेगवेगळ्या वेळी या भाषा ज्या आहेत तर त्या आपल्या संविधानात ऍड करण्यात आला. नऊ अशी राज्य आहेत भारतातली की ज्यांच्यामध्ये हिंदी ही अधिकृत भाषा आहे. का अधिकृत भाषा आहे? मी तुम्हाला आधीच सांगितलं की राज्यांना त्यांची भाषा ठरवण्याचा अधिकार आहे, संविधानाने दिलेला आहे. त्या अंतर्गत बिहार, छत्तीसगड, हरियाणा, हिमाचल प्रदेश, झारखंड, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि त्यासोबतच दिल्ली हे असं एक केंद्रशासित प्रदेश आहे की त्याच्यामध्ये हिंदीला काय आहे तर अधिकृत भाषा म्हणून मान्यता दिलेली आहे. म्हणजे त्या राज्याचे जे काही कामकाज असतात तर ते हिंदी या भाषेतून जे आहे तर ते चालतात. सर्वोच्च न्यायालयाने जे आहे गुजरात उच्च न्यायालय यांनी जे आहे तर ते आधी निकालही दिलेला होता. सर्वोच्च न्यायालयाने पण दोन हजार दहा मध्ये सांगितलेले की हिंदी ही भारताची राष्ट्रभाषा नाही आहे. काय आहे तर ती राष्ट्राची भाषा नाही आहे. तर त्यांनी पण जे आहे तर ते इथं नमूद केलेलेच आहे. मग आपण शेवटी काय मुद्द्यावर येऊया की बघा, राजभाषा आणि राष्ट्रभाषा याच्यात फरक असते. राजभाषा ही कामकाजासाठी वापरली जाते, राष्ट्रभाषा ही काय असते, राष्ट्राची एक भाषा असते, त्या भाषेसोबत काहीतरी अस्मिता जोडली जाते, लोकांना ती आपली वाटते आणि त्यालाच आपण राष्ट्राची भाषा जी आहे तर ती म्हणत असतो. ही राष्ट्राची भाषा लोकांना एकत्र करण्याचं काम करते, ना की विभागण्याचं काम करते. हिंदीमुळे प्रॉब्लेम काय होतो की साऊथचे जे स्टेट असतात किंवा भाषिक जे राज्य असतात त्यांना काय वाटतं की हिंदीचं इम्प्लिमेंटेशन आपल्या राज्यात झालं तर हळूहळू हिंदी बेल्टमध्ये जी काही संस्कृती आहे ती इथे येईल. हळूहळू आपली संस्कृती, आपले सण उत्सव, आपल्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या लयात जातील आणि हिंदीचं अतिक्रमण होऊन आपली जी गोड भाषा आहे, आपली जी भाषा आहे जी हजारो वर्षांपासून परंपरा तिची आहे, जिला अभिजात भाषेचा दर्जा भेटलेला आहे, तर ती सध्या दबली जाण्याची शक्यता आहे, हिंदीच्या खाली दबली जाण्याची शक्यता आहे. कारण की हे त्यांना इंग्रजीवरून पण दिसतं. बघा, इंग्रजी भाषा इतकी ऍडव्हान्स लेवलला गेली की लोकांना इंग्रजी भाषा बोलण्यात एक स्टेटस वाटतं. तेच जर तुम्ही एखाद्या शाळेत गेले तर ते एखाद्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये गेले तर ते तिथं मराठी भाषा बोलू नये याच्यासाठी ते दंड लावतात. ते मुलांना काय सांगतात की तुम्ही फक्त तुमचीच भाषा, इंग्लिश भाषा जी आहे तर ती बोला. इंग्रजीवरून त्यांनी तो अनुभव घेतलेला आहे. म्हणूनच त्यांना काय वाटतं की हिंदी भाषा जर आली तर ज्या पद्धतीने इंग्रजी भाषेने आपले थोडेसे हाल केले त्याच पद्धतीने हिंदी भाषा झालं तर पूर्णपणे ते समूळ नष्ट होऊन जाईल भाषा. म्हणून ही भीती असल्यामुळेच काय होतं की हिंदीला राष्ट्रभाषेचा जो आहे तर तो दर्जा भेटत नाही आणि हिंदीला राष्ट्रभाषेचा दर्जा भेटत नाही याला आपल्याला तोटा कुठे होतो आणखी एक की युनायटेड नेशन जे आहे ना, युनायटेड नेशन मध्ये भारताला विचारण्यात आलं होतं की तुमची भाषा सांगावं, तुम्हाला एखादी भाषा मंजूर करायची आहे का? कारण की युनायटेड नेशन मध्ये अनेक जे आहेत तर ते ऑफिशियल लँग्वेजेस आहे, चायनीज आहे, इंग्लिश आहे, फ्रेंच आहे, जर्मन आहे, रशियन आहे, खूप खूप साऱ्या भाषेत आहे. त्यावेळी भारताने सांगितलं की हो ना, आमच्याकडे हिंदी भाषा आहे. पण जेव्हा हिंदी या भाषेचा विषय आला ना युनायटेड नेशन मध्ये, त्या साऊथच्या स्टेटने पुन्हा विरोध केला की नाही नाही हिंदी भाषा नका देऊ. जर समजा उद्या साऊथचा एखादा स्टेटचा व्यक्ती पंतप्रधान बनला तो युनायटेड नेशन मध्ये हिंदी भाषा कसं काय बोलणार आहे? तर त्यांचा हा एक पॉईंट होता. म्हणून युनायटेड नेशन मध्ये भारताने त्यांची भाषा पाठवलीच नाही की ठीक आहे तुम्ही इंग्रजीमध्ये जे आहे तर ते आम्ही आमचा कारभार जो आहे तुमच्या इथे करतो. राजभाषा ही सरकारी कामकाजाची भाषा आहे, तर राष्ट्रभाषा ही भाषिक उपयोग, सांस्कृतिक आणि सामाजिक भूमिका असते. म्हणून शेवटी हे ठरलं आहे की हिंदी ही राज्यभाषा आहे आणि राष्ट्रभाषा नाही. म्हणून खूप सारे लोक म्हणतात की भारताची भाषा आहे, भारताची राष्ट्रभाषा आहे, तर भारताची अशी कुठलीही ऑफिशियल जी आहे तर ती राष्ट्रभाषा नाही आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही संपूर्ण माहिती जी आहे तर ते जाणून घेतलेली आहे. नवोदय विद्यालय संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर इथे नंबर दिलेला आहे, तर त्यांना तुम्ही कॉल करू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.